आपण विशाल अशा या चैत्यगृहासमोर आलो आहोत. या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य असा हा चैत्यगृह आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला बुद्धांच्या पेंटिंग हे आपल्याला इथं बघायला भेटत आहे. महायान पंथांनी या पेंटिंग तयार केलेले आहे. सुरुवातीची ही जी स्थापत्यकला आहे ही थेरवादी पंथाची आहे. त्यानंतर महायान पंथाने येथे येऊन आपली विचारधारा म्हणजेच जे तथागत बुद्धांचे रूपं आहेत ते चित्रकलेच्या माध्यमातून तयार केलेले आहे. हे बघा, अतिशय सुंदर असे बुद्धांचे पेंटिंग्स आपल्याला इथे बघायला भेटतात. आणि या ज्या पेंटिंग आहे या 2000 वर्षापूर्वीच्या आहेत आणि अजूनही जशाच्या तशा या पेंटिंग आहेत. अतिशय सुंदर अशा पेंटिंग आपल्याला ह्या बघायला भेटत आहेत. या ठिकाणी आपल्याला एक शिलालेख बघायला भेटतो आहोत. हा शिलालेख आहे. हा शिलालेख अशोककालीन धम्मलिपीमध्ये आहे. या शिलालेखाचा आपण लिप्यांतर आणि भाषांतर पण घेणार आहोत. त्या अगोदर आपण जे धम्मलिपीचे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून या शिलालेखाचा वाचन आपण करून घेणार आहोत. तसेच या बाजूला एक शिलालेख आहे, त्या शिलालेखाचं देखील आपण वाचन करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ही अतिशय सुंदर अशी लेणी, या लेणीचं सौंदर्य डोळ्यात देखील मावणार नाही. अतिशय सुंदर अशी लेणी आपल्याला इथे बघायला भेटते. पुरातत्व विभागाने इथे दुरुस्तीचे काम सुरू केले आहे, पण त्यांनी या सौंदर्याला शोभेल अशी दुरुस्ती नाही केली. त्यांनी अष्टकोनी शिल्प, अष्टकोनी जे खांब आहे ते तयार करायला पाहिजे होते, पण इथं त्यांनी चौकोनी खांब उभे केले आहे. म्हणजे या सौंदर्याची जी, या लेणीच्या सौंदर्यात भर पाडणारे जे अष्टकोनी स्तंभ होते, हे स्तंभ त्यांनी तयार न केल्यामुळे या लेणीचं सौंदर्य थोडं कमी झालेलं आपल्याला दिसतं. पुरातत्व खात्याने कोणत्याही लेणीचं निर्माण करताना म्हणजे दुरुस्ती करताना जी आहेत त्या पद्धतीने त्याचं पुनर्निर्माण केलं पाहिजे, कारण हे सर्व बनावट दिसतं आणि चौकोनी जे स्तंभ आहे ते अतिशय विद्रूप असे दिसत आहेत.
ही जी लेणी आहे ही सर्वात प्राचीन लेणी मानली जाते, म्हणजे आहेच ही सर्वात अगोदरची लेणी. म्हणजे लेणीची सुरुवात जेव्हा झाली महाराष्ट्रामध्ये, सातवाहन राजांनी ज्यावेळेस सुरुवात केली तर सर्वप्रथम जी लेणी असेल तर त्या लेणीमध्ये पितळखोरा या लेणीचा उल्लेख येतो, त्यानंतर तुळजा लेणीचा उल्लेख येतो, त्यानंतर भाजे लेणीचा उल्लेख येतो. या तीन लेणी समूह जे आहे ती सर्वात प्राचीन लेणी समूह आहे. आता हे लेणीचा जर कार्यकाळ बघितला, या लेणीची निर्मिती कधी झाली, इसवी सन पूर्व 200 ते 100व्या शतकापर्यंत या लेणीचं काम चालू होतं. त्यानंतर या लेणीमध्ये भिक्खूंची संख्या कमी झाली. त्यानंतर 5व्या ते 6व्या शतकामध्ये या ठिकाणी महायान पंथाचे जे विचारधारा होती, भिक्खू संघ होते, हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येण्यास सुरुवात झाली. आणि आपण जर बघितलं तर इथं मोठा दगडी स्तूप होता आणि चारी बाजूने आपल्याला अष्टपणी पिलर बघायला भेटतात. आता हे तुम्हाला जे कलरचे काम दिसत आहे हे सुरुवातीला कलरचे काम नव्हते, म्हणजे त्यावेळेस थेरवाद पंथाने ही लेणी तयार केली. थेरवाद पंथामध्ये फक्त प्रतिकांचं पूजन केलं जायचं. आता ते प्रतीक स्तूप असायचं, पिंपळपान, बोधिवृक्ष, त्रिरत्न, स्वस्तिक हे प्रतीक असायचे. या प्रतीकांचं पूजन केलं जायचं. थेरवाद पंथाच्या लेणीमध्ये तुम्हाला कोणत्याही लेणीत थेरवाद पंथाच्या तुम्हाला बुद्धांचे पेंटिंग दिसणार नाही, बुद्धांचे रूप कोरलेले दिसणार नाही. तिथं फक्त तुम्हाला थेरवाद पंथाची प्रतीकं कोरलेले दिसतील. तर या लेणीमध्ये तुम्हाला फक्त थेरवाद पंथाची प्रतीकं दिसतात. पण कालांतराने 5व्या 6व्या शतकामध्ये ज्यावेळेस महायान पंथ आला, महायान पंथाची विचारधारा वेगळी होती. महायान पंथाने बुद्ध रूप कोरण्यास सुरुवात केली, बोधिसत्वांचे रूप कोरण्यास सुरुवात केली, ताराचे रूप कोरण्यास सुरुवात केली. महामयुरी असेल, बोधिसत्व असेल, बोधिसत्व सत्व अवलोकितेश्वर असेल, अष्टभय शिल्प असेल, हे सर्व शिल्पकला जी आली ती महायान पंथाने निर्माण केली. आपण जर विद्यापीठ लेणी जी आहे, विद्यापीठ लेणीत कोण कोण गेला आहे औरंगाबादच्या? त्या लेणी जर तुम्ही गेले तर त्या लेणीमध्ये तुम्हाला थेरवाद पंथ, महायान पंथ, वज्रयान पंथ, सहजयान पंथ हे सर्व पंथाचे जे शिल्पकला ते आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटतात. कारण ती लेणी तुम्हाला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा जो बौद्ध इतिहास आहे, जो कालक्रम आहे, बौद्ध विचारधारेमध्ये म्हणजे बौद्ध संस्कृतीच्या विचारधारेमध्ये कसे कसे बदल होत गेले हे बदल आपल्याला त्या शिल्पकलेच्या माध्यमातून बघायला भेटतात. तुम्हाला तिथे गणपतीचं देखील शिल्प बघायला भेटतं. तिथे तुम्हाला 8 हात असलेले बोधिसत्व अष्टभय शिल्प त्याला म्हणतात, अवलोकितेश्वर, ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटतं. तुम्हाला धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेतील तथागत बुद्धांचे रूप देखील तिथं बघायला भेटतील. आता या ठिकाणी जर आपण बघितलं हे चैत्यगृह तर तुम्हाला खूप मोठं दिसतंय आणि असंच चैत्यगृह तुम्हाला भाजे ठिकाणी पण भेटेल. भाजेच्या ठिकाणी तुम्हाला फक्त एवढंच दिसेल का तिथे त्या ठिकाणी जास्त पेंटिंग नाही आहे, पण तुम्ही जर सभोवताली जर नजर फिरवली तुम्हाला या पिलरवर देखील पेंटिंग दिसेल, वरच्या छताला देखील पेंटिंग दिसेल, याला देखील पेंटिंग दिसेल. सर्व पूर्ण परिसर हा चैत्यगृहाचा पेंटिंगनी केलेला होता 5व्या 6व्या शतकात. तुम्हाला त्या याचे जे लेप आहे ते लेप अजून तुम्हाला बघायला भेटतात. इथं बघा, त्या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला पेंटिंग दिसते बघा. तिथं गोलाकार असे कमळाचे फुलं काढलेले दिसतील आपल्याला. म्हणजे या सर्व पेंटिंग आता कालाच्या ओघामध्ये त्या लुप्त झालेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी ऊन, वारा, पाऊस यांचा जो मारा झालेला तर त्यामुळे हे सर्व झीज झालेली दिसते. आणि आपण जर विचार करायला गेलो तर ह्या पेंटिंग यांनी कशा तयार केल्या असतील आणि 2000 वर्ष झाले तरीही त्या पेंटिंग अजूनही शाबूत आहे. तुम्ही एखाद्या पेपरवर एखादी पेंटिंग करा आणि 10 वर्षांनी तो पेपर उघडून बघा, त्या पेपरवरची पेंटिंग एकदम पुसट झालेली असेल. पण ही पेंटिंग 2000 वर्षापासून तुम्हाला बघा, इथं बुद्ध उभ्या अवस्थेत दिसते, इथं पण बुद्ध दिसत आहे, तिथं पण दिसत आहे. हे सर्व पेंटिंग अतिशय छान आणि अजूनही दिसत आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दोन शिलालेख दिसत आहे. या पिलरवर एक शिलालेख आहे आणि इथे एक शिलालेख आहे. शिलालेखाचं वाचन कोणाकोणाला करता येते? हात वर करा, कोणाकोणाला वाचन करता येते?
धम्मलिपी कोण कोण शिकलेला आहे?
हे बघा, घाबरू नका, तुम्हाला काय फासावर नाही चढवलं. तुम्हाला धम्मलिपी येते तर वाचायचा प्रयत्न करा. कोणाकोणाला येते धम्मलिपी? हात वर करा ज्यांना धम्मलिपी येते. आपण चुकू आणि लोक आपल्यावर असतील, हा जो भ्रम आहे तो मनातून काढून टाकायचा आहे. तर हे जे शिलालेख आपण त्याचं वाचन घेणारच आहोत, पण हे शिलालेख आपल्याला काय सांगतात की या लेणीचा इतिहास सांगतात. या लेणी कोणी तयार, बहुतेक त्यांच्या मनात असा देखील विचार असेल की मी एक राजा आहे, सम्राट आहे, संपूर्ण जम्बूद्वीपाचा मी सम्राट आहे. मी जर माझे मुलं दान दिले तर हे जे आपली प्रजा आहे ही देखील आपली मुलं दान देतील. म्हणजे समजा एखाद्या राजाने एखादं चांगलं कृत्य केलं तर ती प्रजा देखील तसं चांगलं कृत्य करत असते. त्यामागे तो देखील त्यांचा विचार असेल आणि धम्मासाठी खूप काही करण्याची त्यांची इच्छा होती आणि त्यांनी ते प्रत्यक्ष कृतीतून केली. असा एकमेव सम्राट जो असेल तो अशोक होता. कारण सम्राट अशोकामुळेच आज संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये, भारतामध्ये बुद्ध लेणींची निर्मिती झाली. सर्वात पहिले त्यांनी बाराबर टेकडीवर लेणी तयार केली. त्यानंतर त्यांचे जे मांडलिक राजे होते सातवाहन. आता हा जो मार्ग आहे हा पैठण वैद्याने, राजाचा वैद्य म्हणजे राजा मी बघतो हा पुरातत्व खात्याने तो तयार केलेला दिसतो आपल्याला. बघा, तो खाली झिजलेला होता, त्यामुळे त्यांनी वरती सिमेंटने हे केलेले आहे आणि त्याच्यावरती तो शिलालेख तयार केलेला आहे. या ठिकाणी देखील आपल्याला तसंच दिसतं. आणि पुरातत्व खात्याने ज्यावेळेस लेणीची निर्मिती करायचा प्रयत्न केला असेल त्यावेळेस त्यांनी अशा प्रकारचे अष्टकोनी स्तंभ तयार करायला पाहिजे होते, जेणेकरून या लेणीच्या सौंदर्यात अजून भर पडली असती. पण त्यांनी तो विचार न करता त्यांनी चौकोनी पिलर तयार केल्यामुळे काय झालं, या लेणीचं सौंदर्य थोडं कमी झालं. कारण अष्टकोनी स्तंभ प्रत्येक लेणीमध्ये आपल्याला बघायला भेटतात. कारण अष्टकोनी स्तंभ तयार करण्यामागे पण काहीतरी एक धम्माचा सार होता. जे अष्टांगिक मार्गाचं जे प्रतीक आहे त्यामुळं ते अष्टकोन शिल्प आपल्याला प्रत्येक याच्यात बघायला भेटतं.
तर आता हे कलर कसे दिले असतील आपल्या मनात नक्कीच शंका उत्पन्न होते आणि हे कलर इतके दिवस कसे काय टिकून राहिले असतील. तर त्या काळामध्ये जे तांदळाचे सालपट असतात, भुसा सालपट, त्याचा परत घोड्याची लीद अशा प्रकारचे जे असायचे वनस्पतीपासून बनलेले, त्याच्या एक कूट करायचे आणि त्याचा लेप करून ते लावायचे. त्यानंतर व जे वनस्पती असतात, वनस्पती चिकट वनस्पतीपासून त्याचं प्रायमर करायची, ते प्रायमर त्यावर लावायचे आणि त्यानंतर वनस्पतीपासूनच रंग तयार करायचे आणि त्या रंगाने याचं पेंटिंग करायचे. आणि तुम्हाला हे या ठिकाणी तो लेप अजूनही बघायला भेटतो बघा, म्हणजे दगडावर तो लेप चिटकवला जायचा. आता हे चिटकवण्यासाठी काय करायचे, तो तो पाठीमागचा भाग आहे थोडा खळबळीत करायचा, म्हणजे तो चिकना असेल तो खळबळीत करून म्हणजे त्याच्यावर लेप लटकला जाईल. मग तो लेप लावल्यानंतर त्याच्यावर प्रायमर सारखं ते चिकट पदार्थ लावायचे, त्यानंतर पेंटिंग केलं जायचं. तुम्हाला आता या वरती ज्या पेंटिंग आहे ह्या पेंटिंग कशा केल्या असतील आपल्याला प्रश्न पडला असेल. एवढ्या वरती त्यांनी पेंटिंग केलेल्या आहे आणि ते म्हणजे या लेणीची पूर्ण निर्मिती झाली असे जीवनात आमच्या उपयोगी येईल असे काहीतरी विचारधारा आम्हाला सांगा. त्यावेळेस बुद्धांनी त्यांना देसना दिली. म्हणजे त्या अगोदर त्या दोन व्यापाऱ्यांनी काय केलं, त्यांच्याजवळ जे अन्न होतं ते त्यांना खायला दिलं, म्हणजे भात होता आणि मध होतं, ते त्यांना मिक्स करून खायला दिलं बुद्धांना. त्यानंतर मग भोजन झाल्यानंतर बुद्धांनी त्यांना धम्मदेसना दिली. मग ती देसना त्यांना, देसना म्हणजे एक प्रवचन विचार त्यांना इतका आवडला की त्यांनी सांगितलं की आम्ही ज्यावेळेस आमच्या प्रदेशात जाऊ त्यावेळेस तुमचं काय प्रतीक आम्ही घेऊन जाऊ. तर त्यावेळेस बुद्धांनी काय केलं, त्यांच्याजवळ जे चिवर होतं ते घडी करून खाली ठेवलं आणि त्याच्यावर आपलं भिक्षापात्र उघडं मारलं आणि दंडक ठेवला आणि हे जे स्तूप आहे यालाच तुम्ही बुद्ध समजा. आणि म्हणून त्या काळापासून तेव्हापासून स्तूपाची निर्मिती झाली. म्हणजे स्तूप म्हणजेच बुद्ध असं समजायला हरकत नाही. म्हणजे थेरवाद पंथामध्ये स्तूपालाच बुद्ध समजलं जायचं, म्हणून स्तूपाची पूजा केली जायची आणि वंदना केली जायची. आता स्तूप तीन प्रकारचे असतात, एक शारीरिक स्तूप, एक पारभौतिक स्तूप आणि एक उद्देशिक स्तूप. आता शारीरिक स्तूप म्हणजे ज्या शरीर धातूवर जे स्तूप तयार केले जायचे त्याला शारीरिक स्तूप म्हणतात. आता शरीराचे कोणकोणते अवशेष असेल, केस असेल, दात असेल, अस्थि असेल, यावर जे स्तूप तयार केले जायचे त्याला शारीरिक स्तूप म्हणतात. आणि पारभौतिक स्तूप म्हणजे जे बुद्धांनी ज्या वस्तूंचा वापर केला आहे, भोगलेले आहे, म्हणजे समजा त्यांचं चिवर असेल, त्यांचं दाढी करायचं वस्त्र असेल, त्यांचं भिक्षापात्र असेल, त्यांचं दंडक असेल, म्हणजे जे जे वस्तू त्या वापरायचे त्या वस्तूवर जे स्तूप तयार झाले त्याला पारभौतिक स्तूप म्हणतात. आणि तिसरा जो प्रकार आहे तो उद्देशिक स्तूप. उद्देशिक स्तूप म्हणजे एका विशिष्ट उद्देशाने तयार केलेला स्तूप म्हणजे उद्देशिक स्तूप. म्हणजे धम्माच्या प्रचारासाठी किंवा लोकांना तिथं वंदन करता यावे यासाठी जो उद्देश ठेवून केला त्याला उद्देशिक स्तूप म्हणतात. असे तीन प्रकारचे स्तूप आपल्याला बघायला भेटतात. सर्वात प्राचीन स्तूप जर बघितले आपण नालासोपारा येथे, तिथं विटांचा स्तूप तयार केलेला आहे. सांची येथे देखील तुम्हाला विटांचा स्तूप तयार केलेला दिसेल. म्हणजे इसवी सन पूर्व काळात सर्वात अगोदर जे स्तूप तयार झाले ते विटापासून तयार झाले. आता हा जो लेणी समूह आहे हा एका व्यापारी मार्गावर हा लेणी समूह होता. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला प्रतिष्ठान म्हणून शब्द आढळतो. प्रतिष्ठान म्हणजे पैठण, आता आपल्याला पैठण म्हणतो. म्हणजे त्या पैठणचा जो व्यापारी होता तो व्यापारीने काय केलं, या लेणीची दान दिली, या लेणीसाठी दान दिलं. मग हा व्यापारी मार्ग कसा होता, पैठण, पितळखोरा आणि नाशिक मार्गे नालासोपारा असा हा व्यापारी मार्ग होता. मग पैठण ही सातवाहन राजांची राजधानी होती. सातवाहन राजाची राजधानी होती आणि या राजधानीच्या माध्यमातून इथून पैठणीचा व्यापार केला जायचा, मसाल्यांचा व्यापार केला जायचा, जे महिलांचे जे अलंकार असतील, बांगड्या असतील, कानातले असतील, बांगड्या कानातले हे जे हत्ती असत त्या हत्तीच्या जे दात होते, हस्तदंत, आता त्यांचा दात असा एवढा जाड असायचा आणि एवढा मोठा असायचा हत्तीचा दात, तर त्यापासून ती बांगड्या तयार करायची, कानातले आभूषण तयार करायचे, गळ्यातले आभूषण तयार करायचे, त्रिरत्न तयार करायचे, धम्मचक्र तयार करायचे, असे प्रकारचे जे आभूषण होते ते बाहेर देशात विक्रीसाठी जायचे. मसाल्यामध्ये भारत त्यावेळेस प्रथम क्रमांकावर होता, मसाल्याचा देखील व्यापार व्हायचा. म्हणजे या लेणीची जी निर्मिती झाली ती व्यापाऱ्यांनी सर्वात मोठा हातभार या लेणीसाठी लावलेला आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक लेणीत गेल्यानंतर कोणत्या तरी व्यापाऱ्यांनी दान दिल्याचा उल्लेख त्या लेणीमध्ये निश्चित आढळतो. तर या लेणीचं देखील तसेच आहे. आता आपण या शिलालेखांचं वाचन करणार आहोत. तर धम्मलिपीचे जे विद्यार्थी आहे कोणीतरी एकाने उठायचे आणि या शिलालेख वाचायचा प्रयत्न करायचा.
हा भाजे येथील स्तूप आहे, दिसतोय सगळ्यांना?
असा स्तूप इथे होता.
हे बघ, आणि याच्या मागे जर तुम्ही बघत असाल तर अष्टकोनी पिलर आहेत, सेम आहे या पद्धतीने. आणि सेम हा इथे होता, पण आता हा तुटलेला आहे.
चला कोण येतं वाचन करण्यासाठी? या मॅडम. प्रयत्न करायचा आहे, चुकला तरी हरकत नाही, कारण आपलं धम्मलिपीचं जे वाचन आहे ते फक्त
तर एकच वाचता आलंय मला.
पुढे व्हा मॅडम.
प्रसन्ना, सर्वांनी जागेवर बसून घ्या, इकडे तोंड करावं.